श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्रावणासारखा पवित्र महिना सुरू आहे आणि श्रावण संपण्या अगोदर आपण या झाडांना स्पर्श करायचा आहे. कोणती आहेत ती झाडे, यापैकी कोणतंही एका झाडाला जरी तुम्ही स्पर्श करू शकलात तरीसुद्धा अतिशय उत्तम मानलं जातं, अतिशय शुभ मानलं जातं. तर कोणती आहेत ती झाडे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. जी व्यक्ती या झाडांना स्पर्श करते तर त्या व्यक्तींवरती महादेवाची कायम कृपा राहते आणि त्याचबरोबर ही वृक्ष जर तुम्ही तुमच्या घरी लावत असाल तर तुमच्या घरामध्ये सुद्धा सकारात्मकता राहते. आणि त्याचबरोबर जी व्यक्ती ह्या झाडांना स्पर्श करते तर ती व्यक्ती तिच्यातली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती बाहेर काढते आणि ती स्वतः व्यक्ती सकारात्मक होत असते. तर अशी कोणती झाडे आहेत की श्रावणामध्ये आपण या झाडांना हात लावला पाहिजे तेच आपण बघणार आहोत. श्रावण महिना हा खूप आल्हाददायक असतो, स सर्वत्र नैसर्गिक सौंदर्य अनुभवायला मिळत असतं. दुसरीकडे श्रावण महिन्यामध्ये झाडं लावणं किंवा त्यांची पूजा करणं त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येत असते. आणि धार्मिकरित्या किंवा धार्मिक दृष्टिकोनातून बघायला गेलं तर काही झाडे जी आहेत त्यांची पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर काही वृक्ष आपल्या घरामध्ये लावणं हे सुद्धा वास्तूच्या दृष्टीने खूप चांगलं मानलं जातं, शुभ मानलं जातं. तर चला जाणून घेऊया की कोणतं वृक्ष आहे की ज्याची आपण पूजा करायची आहे किंवा ज्या वृक्षाला आपण हात लावायचा आहे. श्रावण संपण्याच्या आतमध्ये आपण या वृक्षाला नक्की हात लावावा. तर सर्वात पहिलं म्हणजे बेलाचं वृक्ष. भगवान शिवाला बेलपत्र सर्वात प्रिय आहेत. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर बेलाच्या वृक्षाची किंवा बेलाची पूजा करत असाल, बेलाच्या झाडाची पूजा करत असाल तर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी वृद्धी होते आणि देवी लक्ष्मीचा सुद्धा वास तुमच्या घरामध्ये राहतो. आता भगवान शिवाला बेलपत्र खूप प्रिय आहे आणि म्हणून बेलाचं वृक्ष तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तर त्याची श्रावणामध्ये शक्य झालं तर दररोज तुम्ही पूजा करू शकता. काय करायचं आहे, थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे आणि बेलाच्या वृक्षाला हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्राच्या रोपाच्या सावलीत शिवलिंगसुद्धा ठेवलं जातं आणि त्याच्यावरती आपण जलाभिषेकसुद्धा करू शकतो. जर असं शिवलिंग तुम्ही बेलपत्राच्या रोपाच्या सावलीत जर ठेवलं आणि त्याच्यावरती जलाभिषेक जर तुम्ही रोज केला तर तुमच्या घरामध्ये धनाची कमतरता कधीच भासत नाही आणि त्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे आशीर्वादही कायम राहतात. तर श्रावण महिना संपण्याच्या आतमध्ये तुम्हाला एक दिवस तरी किंवा प्रत्येक सोमवारी तरी बेलाच्या वृक्षाची पूजा करायची आहे. आपल्याला अगदी साध्या पद्धतीने फक्त एक दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि या बेलाच्या वृक्षासमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. बेल वृक्षाला आपल्याला हात लावायचा आहे. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही शुभ फळे प्राप्त व्हायला सुरुवात होते आणि धनासंबंधी काही प्रश्न असतील तर बेल वृक्ष तुम्ही घरामध्ये लावा आणि त्या घरामध्ये लावलेल्या बेल वृक्षाखाली तुम्ही रोज पार्थिव शिवलिंगाचं पूजन करू शकता. पार्थिव शिवलिंगाचं पूजन कसं करायचं ही जर माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी नक्की तुमच्यासोबत तो व्हिडिओसुद्धा शेअर करेल. आणि आपण हे वृक्ष जर तुमच्याकडे असेल तर संध्याकाळच्या वेळी नक्कीच पार्थिव शिवलिंग रोज बनवा आणि रोज त्याची पूजा करा. बघा, खूप सारे शुभ फळे जी आहे ती तुम्हाला या पूजनाने प्राप्त होतील. दुसरं वृक्ष आहे ते म्हणजे केळीचं झाड. श्रावणामध्ये केळीच्या झाडाला अतिशय शुभ मानलं जातं आणि त्याच्यामुळे आपण भगवान विष्णूंची पूजा करणं देखील विशेष महत्त्वाचं असतं. जसं श्रावण भगवान शिवशंकरांचा आहे आणि त्याचबरोबर आपण शिवशंकरांसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा केली पाहिजे आणि म्हणूनच केळीच्या वृक्षाला तुम्ही संध्याकाळच्या वेळी एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर केळीच्या वृक्षाला तुम्ही पाणी अर्पण करू शकता आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद जी आहे ती टाकायची आहे. हळद हळदीचं पाणी जर तुम्ही केळी वृक्षाला अर्पण केलं तर भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावरती नेहमी राहते. केळीच्या वृक्षाला आपण पाणी अर्पण करा, दिवा लावा आणि केळीच्या वृक्षाला आपण अकरा प्रदक्षिणा घाला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत दक्षि प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि त्या झाडाचं दर्शन घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंना आपली जी पैशांची समस्या आहे तर ती द दूर व्हावी म्हणून आपण विष्णूंकडे आशीर्वाद मागायचे आहे. आता तिसरं जे वृक्ष आहे ते म्हणजे रुईचं झाड किंवा रुईचं वृक्ष. भगवान शिवाला रुईची फुलं ही अत्यंत आवडती असतात. आता रुई जी आहे ती जांभळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये दिसते. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे रुईचं झाड असेल तर या झाडाला सुद्धा तुम्ही स्पर्श करू शकता. या झाडाची सुद्धा तुम्ही श्रावणामध्ये पूजा करू शकता. श्रावणामध्ये या झाडांची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. ही झाडं जर घरामध्ये लावली तर ते घरामध्ये सकारात्मकता निर्माण करतात आणि घरामध्ये या झाडांमुळे सुखसमृद्धी नांदते. त्याचबरोबर या वनस्पतीमध्ये भगवान शिव वास करतात आणि त्याच्यामुळे तुम्ही जर या वृक्षाची पूजा करत असाल तर नक्कीच भगवान शिवांची पूजा आपल्या हातून घडते आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. पुढचं जे झाड आहे ते आहे शमीचं झाड. शमीची वनस्पती भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. शमीचे रोप श्रावण महिन्यामध्ये लावणं किंवा त्याची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. शमीच्या रोपाला रोज संध्याकाळी जर तुम्हाला शक्य असेल तर दिवा लावला तर ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये नेहमी टिकून राहते. शमीचं रोप जर तुम्ही घरामध्ये लावलं तर घरामध्ये सुखसमृद्धी वाढत जाते. श्रावणामध्ये या रोपाची जर लागवड केली तर तुम्हाला भगवान शंकरांचे आशीर्वाद मिळतात आणि ही वनस्पती लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. या रोपाची लागवड करण्यासाठी सर्वात शुभ दिशा म्हणजे उत्तर दिशा आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर शमीच्या वृक्षाला रोज तुम्ही दिवा लावा, हात जोडून प्रार्थना करायची आहे. या वृक्षाची आपल्याला पूजा करायची आहे, थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर हळद कुंकू किंवा मग चंदन या वृक्षाला अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की भगवान शिवांना शमीपत्र आणि बेलपत्र हे अतिशय प्रिय आहेत. तर तुम्ही हजार बेलपत्र जेव्हा अर्पण करता तर तेवढंच पुण्य तुम्हाला शमीचं एक पत्र किंवा शमीपत्र अर्पण केल्याने मिळत असतं. त्याच्यामुळे भगवान शिवांना शमीचं पत्र किंवा शमीपत्री अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही. जेव्हा जेव्हा श्रावणी सोमवार असेल तर तेव्हा तर तुम्ही हे कराल, पण श्रावणामधल्या प्रत्येक दिवशी तुम्ही जर हे केलं तरीसुद्धा हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर पुढचं वृक्ष आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता पिंपळाचं झाड जे आहे ते आपण बघतो की शिवमंदिर असेल तुमच्या आजूबाजूला तर तिथे नक्कीच पिंपळाचं वृक्ष असतं. या पिंपळाच्या वृक्षाला पाणी घालायचं आहे. या पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालायच्या आहे. भगवान शिव हे सुद्धा पिंपळाच्या वृक्षामध्ये वास करतात असं म्हटलं जातं आणि त्याच्यामुळे आपण ह्या वृक्षाची पूजा करायची आहे. प्रत्येक शनिवारी जर पिंपळ वृक्षाची पूजा केली तर ते अत्यंत शुभ आणि सकारात्मक मानलं जातं. तुम्हाला जर शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत तुम्ही पिंपळ वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घालू शकता. आणि त्याचबरोबर या वृक्षाखाली आपण तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या झाडाला, या वृक्षाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. प्रत्येक झाडाला आपली मनातील काही इच्छा असेल तर जेव्हा तुम्ही दर्शन घेता किंवा जेव्हा तुम्ही या वृक्षाची पूजा करता तेव्हा तुम्ही तुमची प्रार्थना बोलायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल तर ती बोलायची आहे. नक्कीच या वृक्षांच्या आशीर्वादाने किंवा या वृक्षामध्ये असलेल्या देवतेंच्या आशीर्वादाने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होत असतात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.